पूर्वीपासून आमच्या आजींनी आजोबांनी सांगितलं होतं की गडाच्या पायथ्याच्या राजकारण सोडूनच वरती चढायचं. म्हणून काही जरी असेल महंत आहेत महाराज शिवाजी महाराज आणि त्यांच्या सूचनेमुळे म्हणजे माझी राजकीय आणि सामाजिक सुरुवात या गडापासून आशीर्वाद घेऊन झालेली पंचायत समिती सभापती होतो तेव्हा.
नारायणगडवरती जो काही विकास सुरू आहे त्या संदर्भात आज आपण गडावर आहेत आणि आपण पाहतो की आमदार साहेब सुद्धा या ठिकाणी होते आणि संबंधित अधिकाऱ्यांनी जी पाहणी केली आहे, एकूण काय आहे गडाच्या विकासाच्या अनुषंगाने पाहणी आमदार साहेब आहेत. आपण पाहतो की आज गडावर आपण पाहणी केली, संबंधित अधिकारी होते, काय विकास आहे?
काय अधिवेशनाला जायच्या आधीच ठरलं होतं की एक गडावरती म्हणजे गडावरती महाराजांची सांगितलं होतं की आपण तिथं या दर्शनाला आणि जे जे विकास कामं मंजूर झाला आहे, जो निधी मंजूर झाला आहे ते कशा पद्धतीने कामं चालू आहेत, मग त्या संदर्भात सर्व जे अधिकारी आहेत त्यांना घेऊन बैठक घेतली आणि महाराजांनाही विचारलं की त्यांच्या मनाप्रमाणे सगळे काम चालू आहेत का, ते डिझाईन जे आहेत, पार्किंगचा जो विषय आहे किंवा जी नक्षेकारी जी करायची आहे, दगडाचं बांधकाम जिथं जिथं चालू आहे तर ते व्यवस्थितपणे चालू आहे आणि त्या कामाची पाहणीसुद्धा केली.
मध्यंतरी काही विश्वस्त मंडळांनी गडावर आरोप केले आहेत, तुम्ही कसं पाहताय?
हे बघा, नारायणगड म्हणजे ही धाकटी पंढरी आपण सर्वजण हे परिसर मानतो. आता आमची पिढी ही क्षीरसागरांची तिसरी पिढी राजकारणात. पूर्वीपासून आमच्या आजींनी आजोबांनी सांगितलं होतं की गडाच्या पायथ्याच्या राजकारण सोडूनच वरती चढायचं. म्हणून काही जरी असेल महंत आहेत महाराज शिवाजी महाराज आणि त्यांच्या सूचनेमुळे म्हणजे माझी राजकीय आणि सामाजिक सुरुवात या गडापासून आशीर्वाद घेऊन झालेली पंचायत समिती सभापती होतो तेव्हा. आणि ह्या परिसरामध्ये सर्व लोक भाविक जे येतात, जे निस्वार्थीपणे इथे येतात. आणि तुम्ही जर बघितलं की शिवाजी महाराजांनी महंत झाल्यापासून गडाचा विकास असेल, गडाचा निधी संदर्भातला असेल, वारंवार त्या संदर्भातला पाठपुरावा करतात. आळंदी असेल, पैठण असेल, पंढरपूर असेल आणि बीडच्या ठिकाणीसुद्धा मुख्य ठिकाणीसुद्धा तिथं जागा घेऊन तिथे शाळेचे बांधकाम असतील किंवा जे वारकरी संप्रदायाचे लोक इथून दिंडीला जातात, दर्शनाला जातात, तिथंसुद्धा पंढरपूर असेल, पैठण असेल, आळंदी असेल, तिथंसुद्धा भाविकांना राहायची तिथं सोय केलेली आहे.
आपण पाहतो की जे उत्तराधिकारी नेमलेले आहेत संभाजी महाराज, त्यांना अनेकांचा विरोध आहे, तुमची काय भूमिका असते?
नाही, आम्ही काय महंतांपुढं महाराजांपुढं आम्ही काहीच बोलू शकत नाही. परिसरातले लोक आणि महंत ह्या सर्व ठरवतील. कसं आहे, इथं पायथ्याचे जे गाव आहेत म्हणजे माझं राजुरी गावसुद्धा ह्या पायथ्याशी आहे. आम्ही जरी आमदार असलो त्यांच्या आशीर्वादामुळेच झालो. आणि जे काही म्हणजे इथं कार्यक्रम होतात आणि आपण साक्षीदार असतात तर पार्किंगची व्यवस्थापासून आम्ही खाली उभा राहतो आणि हीच पद्धत गडाची आहे. म्हणून जे महंत ठरवतील, परिसरातले लोक ठरवतील, हाच विषय पुढे आहे.
आता मतदारसंघातला विषय आहे की जो निधी आहे तो पहिला मिळत नव्हता, आता काय नेमकं विकासाच्या अनुषंगाने?
बघा, आता पालकमंत्री अजितदादा आहे, वारंवार मीडियासमोर मला विचारताना हा प्रश्न विचारतात, पण अजितदादांच्या विषयी आता मागच्या वेळेस पण DPDCमध्ये जी बैठक झाली, ज्या पद्धतीने जे विजन दादांचं आहे आणि ते कामसुद्धा त्याच्यावरती करतात ते, आणि निश्चितपणे Beed मतदारसंघातच नाही तर जिल्ह्यामध्ये ह्याचा फायदा नक्की होणार.
सर्वप्रथम संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव तुम्हीच घेतलं होतं. वाल्मिक कराडने जे काही अधिकारी आणले होते, म्हणजे समजा SP असेल, CO, जिल्हाधिकारी, यांच्या बदल्या झाल्या, म्हणजे खालची यंत्रणा आहे अजूनही आहे. तुमचा पाठपुरावा सुरू?
माझा पाठपुरावा त्याच्या संदर्भात चालू आहे, त्या केसवरती लक्ष आहे, जे वकील आहेत त्यांच्याशी मी तिथं बोलतोय, अधिकारी त्यामध्ये म्हणजे प्रामाणिकपणे तिथं सुद्धा ते लक्ष देतात आहे आणि ज्या पद्धतीने तपास चालू आहे योग्य चालू आहे. जिथं जरी काहीतरी चुकीचं त्या संदर्भातलं वाटते तर आम्ही लगेच रस्त्यावरती उतरणार.
शेवटचा प्रश्न, पालकमंत्री अजितदादा आहे, वाटतं जिल्ह्यात काही बदल झाले?
आता मला वाटतं 6-7 महिने झाले, पण ज्या पद्धतीने त्यांनी बैठका घेतल्यात आणि ज्या पद्धतीने त्यांचं काही प्रोजेक्ट आणायचं चालू आहे, निश्चितपणे तुम्हाला जिल्ह्यामध्ये बदल दिसणार.
धन्यवाद. आपल्यासोबत आमदार साहेब होते आणि नारायणगडाच्या अनुषंगाने त्यांनी आढावा बैठक घेतलेली आहे आणि संबंधित काही अडचणी आहेत त्या बाबासोबत असतील किंवा इतर जी मंडळी आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी सकारात्मक पाऊल टाकला आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धाने, नारायणगड.